नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. भोकरदन तालुक्यातील सावखेडा येथे हर घर भगवा अभियान रॅली संपन्न. भोकरदन तालुक्यातील सावखेडा येथे हर घर भगवा अभियान रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. प्रथम गावात भगवा रॅली काढून राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे यांचा जयघोष करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रथम कार्याध्यक्ष यांनी छत्रपती शिवराय प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष दिनेशराव देशमुख यांनी प्रतिष्ठानच्या कार्याबद्दल सखोल असे मार्गदर्शन केले. छत्रपती शिवराय प्रतिष्ठान संभाजीनगर भोकरदन तालुका अध्यक्ष शिवाजी शिनगारे पाटील यांनी भविष्यात राजूर प्रखंडातील प्रत्येक गावखेड्यात हर घर भगवा अभियान राबविणार असल्याचे नमूद केले. छत्रपती शिवराय प्रतिष्ठानचे सुप्रसिद्ध गायक अन्नदाते आपल्या मधुर वाणीतून शिवरायांचा इतिहास सादर केला. ज्ञानेश्वर माऊली फुके, हरिभक्त परायण अरुण महाराज पिंपळे यांनी छत्रपती शिवाजी महाराज जीवनावर मार्गदर्शन केले. या हर घर भगवा अभियान रॅलीत आयोजक विष्णू जाधव, दत्तू पाटील जाधव, सुभाष पाटील जाधव, सरपंच सावखेडा आदींसह शिवभक्त व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी RAYAT SANWAAD news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
धाकावर, हंटरच्या जोरावरती, अरे बंदुकीच्या धाकावर, हंटरच्या जोरावरती माणसाला सुद्धा वाघासारखं जगायला शिकवणारी मी अनेक माणसं बघितली, परंतु बंदुकीच्या धाकावर, हंटरच्या जोराशिवाय मी माणसाला सुद्धा वाघासारखं जगायला शिकवलं, असा एकच राजे ते छत्रपती शिवाजी महाराज. धर्मवीर स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आज आपल्या सावखेडा या गावामध्ये छत्रपती शिवराय प्रतिष्ठान यांच्या वतीनं हर घर प्रचार अभियान निमित्तानं जो हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, यासाठी आपण सर्व गावकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांचा मनापासून आभार मानतो. की खरोखरच छत्रपती शिवराय प्रतिष्ठानचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. आदरणीय अरुण महाराज पिंपळे आणि त्यांचे सहकारी दिनेशराव देशमुख साहेब आणि संपूर्ण टीम असेल, यांचं काम आम्ही बऱ्याच दिवसापासून बघतोय की धर्मप्रचाराचं काम ते अतिशय जोरात या ठिकाणी करताय. त्यांच्या छत्रपती शिवराय प्रतिष्ठानचं काम हे महाराष्ट्रभर असं द्विगुणित वाढत जावं अशीच मी या ठिकाणी छत्रपती शिवरायांचरणी प्रार्थना करतो. कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी गावचे प्रथम नागरिक आदरणीय सुभाष पाटील जाधव साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. दिनेशराव देशमुख साहेब आहेत, त्यानंतर अन्नदाते साहेब आहेत, आमच्या गावचे चेअरमन आदरणीय मधुकर बापू आहेत, आदरणीय शंकरराव फुके आहेत, संपूर्ण मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.